आत्ताच आपण जो नाशिक त्र्यंबकेश्वर शंभर मीटरचा रस्ता होतोय, त्या रस्त्यामध्ये अनेक गरीब लोक, व्यावसायिक जे निवासी आहे ते बाधित होत आहेत आणि खरोखर जवळजवळ पाचशे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर असं ऐकण्यात आलं की हे कुंभाच्या आणि सिंहस्थाच्या आणि साधूंच्या नावाखाली आहे. तर याला आम्ही पूर्णपणे विरोध केला की साधूच्या नावाखाली, कुंभाच्या नावाखाली पर्यटन वाढावं, रोजगार वाढावा हा एक मेन उद्देश असतो. तर तुम्ही असं असताना लोकांना बेरोजगार, बेघर करू नका. याला आमचा अजिबात पाठिंबा राहणार, आम्ही विरोध करणार आणि असं करून लोकांना बाधित करून लोकांना त्रास होईल, लोक उद्ध्वस्त होतील, असं करून कुंभ साजरा करणार ही योग्य गोष्ट होणार नाही आहे. तर तुम्ही योग्य तो मार्ग निवडावा आणि तीस मीटरमध्ये काम भागून घ्यावं. शंभर मीटरची आज तरी गरज नाही. तुम्ही लागली ताबडतोब हे करू देत असं आम्ही त्याला हे करून बाधित शेतकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि त्याच्या त्यात आमचं असं एक म्हणणं आलं की जिल्ह्यातून आमच्या चार चार कॅबिनेट मंत्री असताना हे कॅबिनेट मंत्री कुठे झोपलेले आहेत की तुम्ही जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, तुम्ही ह्या सर्व बाधित लोकांचे सर्वजण चारी चारी नातेवाईक आहे आणि त्यातले त्यात तीन राष्ट्रवादीचे आमदार आहे आणि वजनदार मंत्री आहेत, एक शिवसेनेचा आहे तेही वजनदार आहेत. तर हे लोकांचं एक आश्चर्य वाटलं, याच्याबद्दलही नाराजी आहे की तुम्ही गपचूप चार मंत्री असताना हा शासन निर्णय तुम्ही शासनाला जबाब विचारला नाही का? तुम्हाला शासनाने विचारात घेतलं नाही का? आणि तुम्ही कुठे गेलेले आहात की लोकांना एवढे संकट आले असताना की तुम्हाला लोकांना जेव्हा म मताची गरज पडते तेव्हा तुम्हाला फक्त आठवण होते आणि तुम्ही लोकांच्या जीवावर लाल दिव्याच्या गाड्या घेऊन फिरतात आणि लोकांवर संकट आले की तुम्ही बिळामध्ये लपून बसता. तर तुम्ही सुद्धा लोकांक लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे, हीच मी मागणी करतो.